नमस्कार महाराष्ट्र. शिवपुत्र संभाजी महानाट्य आमदार राम शिंदेकडून निलेश लंकेंचे कौतुक. नगर आमदार निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या शिवपुत्र संभाजी महानाट्याच्या व्यासपीठावर भाजपचे माजी मंत्री तथा आमदार राम शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार जिल्हाध्यक्ष आणि अन्य पक्षांच्या नेत्यांनी देखील या महानाट्याला मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. केडगाव येथे शिवपुत्र संभाजी या महानाट्याचा दुसरा दिवस होता. भाजपाचे मंत्री राम शिंदे यांच्या हस्ते महानाट्याचा शुभारंभ करण्यात आला. महानाट्याचा शुभारंभ करताना आमदार राम शिंदे यांनी आमदार निलेश लंके यांचे कौतुक केले. ते म्हणाले, आमदार निलेश लंके यांच्या पाठीशी जनता खंबीरपणे उभी आहे. त्यांचे कोविड काळातील काम कौतुकास्पद आहे. या कामामुळे त्यांचे नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचले आहे. ज्याच्या पाठीशी जनता खंबीरपणे उभी असते त्याला चिंता करण्याचे काही कारण नसते. आमदार निलेश लंके यांच्या मनातील इच्छा साईबाबा पूर्ण करतील, असे सांगून भाजपाचे माजी आमदार चंद्रशेखर कदम म्हणाले, लंके यांना शुभेच्छा दिल्या. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार व पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके म्हणाले, माझी काय मदत असते हे लंके यांना माहीत आहे. Bureau report, Mahesh Kamble, Nagar.
शिवपुत्र छत्रपती संभाजीराजे महानाट्य आमदार निलेश लंके यांनी आयोजित केलेलं आहे. त्याचा आज दुसरा दिवस आहे. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा प्रतिसाद आहे. जेवढं ग्राउंड अपेक्षित केलं होतं त्याच्यात लोक बसत नाही आहेत. एवढ्या मोठ्या संख्येने लोक इथं आलेले आहेत. छत्रपती संभाजीराजेंचा इतिहास पाहण्यासाठी, हुबेहूब हा इतिहास पाहण्यासाठी जनता मोठ्या प्रमाणात इथे जमलेली आहे. निश्चितच आमदार निलेश लंकेंनी अतिशय लोकांना हवाहवासा वाटणारा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यामुळं मी या कार्यक्रमाला मला निमंत्रण दिलं, मी उपस्थित राहिलो आणि या कार्यक्रमासाठी मनापासून त्यांना मी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
तुमचं भाषण सुरू व्हायच्या आधी निलेश लंकेंनी कानात काय सांगितलं?
ते तुम्हाला सांगता येणार नाही. जे त्यांनी माझ्या कानात सांगितलं ते मी ऐकलेले, त्यामुळे ते जाहीररित्या सांगणं योग्य होणार नाही.
एकीकडं निलेश लंके देखील लोकसभेच्या तयारी करतायत, तुम्ही देखील इच्छुक आहात.
मला वाटतं लोकसभेची भारतीय जनता पार्टीची पहिली यादी आज दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोदजी तावडे साहेबांनी जाहीर केले. 195 उमेदवार जाहीर झालेले आहेत. त्याच्यामध्ये आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे वाराणसीमधून लढणार आहेत. मला वाटतं आता येणाऱ्या कालखंडामध्ये हळूहळू या यादी जाहीर होईल. महाराष्ट्रातला एकही उमेदवार त्यामध्ये जाहीर झाला, कारण महायुतीचं सरकार आहे. महायुतीच्या सरकारमध्ये जागेचं पहिल्यांदा वाटप होईल आणि त्याच्यानंतरच ही महाराष्ट्रातील लोकसभेची उमेदवारांची यादी जाहीर होईल.
2 दिवसापूर्वी.
निरीक्षक आले होते लोकसभेचे, त्यांनी देखील चाचपणी केली.
ज्या 23 जागा आहेत त्या 23 जागेच्या भारतीय जनता पार्टीचे खासदार आहेत, त्या 23 ठिकाणी एका ठिकाणी 2 निरीक्षक गेलेले आहेत. मी देखील धुळे येथे निरीक्षक म्हणून गेलो होतो. त्याचा अहवाल त्याच दिवशी दिल्लीला गेला आणि त्याच दिवशी पार्लमेंटरी बोर्डाची संध्याकाळी 7 ते रात्री 3:30 वाजेपर्यंत बैठक झाली. आज त्याची यादी देखील जाहीर झालेली आहे. मला वाटतं निश्चित स्वरूपामध्ये जे सोर्सेस आहेत, जे इनपुट्स आहेत, जो सर्वे रिपोर्ट आहे, त्याचा सर्वांसार सारासार विचार करून केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड लोकसभेचा उमेदवार ठरवत आहेत. ते प्रक्रिया सुरू झालेली आहे.
महाराष्ट्र.